बारामतीचा सातबारा पवार कुटुंबाच्या नावावर नाही. बारामतीत तब्बल पाच लाख ऐंशी हजार मतं पवार कुटुंबाच्या विरोधात आहेत. त्यामुळे केवळ भाजप सांगतो म्हणून पवार कुटुंबाला मतदान करण्याचं काहीच कारण नाही, अशी कठोर भूमिका vijay shivtare यांनी मांडून नरेंद्र मोदी विचार मंच या नावाने निवडणूक लढवण्याची जाहीर घोषणा केली आहे. यामुळे sharad pawar आणि अजित पवार या दोन पवारांचे गणित बिघडण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. vijay shivtare यांनी पवार कुटुंबातल्या कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा द्यायला ठाम विरोध केला आहे. कोणीही सांगितलं तरी पवार कुटुंबाचे काम निवडणुकीत करणार नाही, असंही त्यांनी जाहीर केलं आहे. शिवतारे यांच्या या ठोस भूमिकेमुळे बारामतीतल्या पवार कुटुंबविरोधी मतदारांमध्ये एकजूट निर्माण होण्याची शक्यता आहे. vijay shivtare म्हणाले की जरी महाविकास आघाडी आणि महायुती अशी लढत असली तरी आम्हाला निवडणुकीमध्ये वेगळा विचार करावा लागणार आहे. नरेंद्र मोदी हे शंभर टक्के पंतप्रधान झाले पाहिजेत यात शंका नाही, परंतु भाजपने सांगितलं म्हणून आम्ही पवारांचं काम करणार नाही. निव्वळ अजित पवार इकडे आले म्हणून काही होत नाही, कारण त्यांना कंटाळून लोक पक्ष सोडून गेले होते. जर त्यांनाच मतदान करायला भाजप सांगत असेल तर हे मला मान्य नाही आहे. लोकशाहीने दिलेला जो अधिकार आहे त्यातून मतदारांना आपला प्रतिनिधी निवडण्याची संधी मिळाली पाहिजे. दोन्ही पवारांच्या लढाईमध्ये मी उतरणार म्हणजे उतरणार, अशी स्पष्टोक्ती शिवतारे यांनी दिली आहे. पन्नास वर्ष ज्यांनी आम्हाला छळले त्यांना निवडून देण्याची आमची मानसिकता नाही. त्यामुळे मी धाडस करून अपक्ष उभा राहणार किंवा नरेंद्र मोदी विचार मंच स्थापन करणार, काहीही करणार. मी महायुतीच्या विरोधात नाही, महायुतीच्या इतर नेत्यांच्या विरोधात नाही. आमचा विरोध पवार काका पुतणे आणि त्यांच्या इतर राजकीय कुटुंबाला आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. लोकांना संधी तर मिळाली पाहिजे. लोक सध्या संभ्रमात आहेत. मोदी हेच देशाचे पंतप्रधान झाले पाहिजे. आम्ही त्यांच्यासोबत आहोत, कारण भाजपचे अंतिम उद्दिष्ट हे देश आहे. देशाप्रती त्यांची निष्ठा आहे, त्यामुळे सगळे भाजपसोबत येत आहेत. अजित पवार जरी आले असले तरी ते का आले हे सगळ्यांना माहिती आहे. दोन्ही पवार नको म्हणून आम्ही तिसरा पर्याय ठेवत आहोत. पवारांनी दुसरा एखादा माणूस दिला तर आम्ही नक्कीच काम करू, परंतु पवारांनी या भागाचे नुकसान केले असून आम्ही त्याचे काम करणार नाही, असा थेट इशारा vijay shivtare यांनी दिला आहे.